आणि शेवटी गणनाच्या पुस्तकातलं एक वचन मी तुम्हाला सांगतो. तिथं म्हटलेलं आहे, इंग्लिशमध्ये असं म्हटलंय, "Your sin will find you out", म्हणजे तुमचं पाप तुम्हाला शोधून काढेल. यांनी पाप कुठे केलं मला सांगा? हनन्या आणि सफीराने पाप कुठे केलं? सुरुवात घरात, दरवाजा बंद आहे, परंतु ते पाप म्हणजे मला सांगा, आता एखादा खून झाला, काहीतरी गुन्हा झाला, डिटेक्टिव्ह असतात, असं सगळीकडे घेऊन ते फिरतात, बघतात आणि डिटेक्टिव्ह शोधून काढतात की कोणी गुन्हा केलेला आहे. मग आपला देव सगळ्यात मोठा डिटेक्टिव्ह आहे की नाही? तो शोधून काढणार, पण तुमचं पाप तुम्हाला शोधून काढेल असं पवित्र शास्त्र सांगतंय. एक उदाहरण सांगतो आणि मग थांबतो. एकदा असं झालं की एका कंपनीची मोठी एक मीटिंग गोव्यामध्ये ठेवण्यात आली आणि मग मालकाने सांगितलं सगळ्या कर्मचाऱ्यांना की काय करायचं, आपल्याला गोव्यामध्ये तिथं जायचंय आणि एक सेमिनार अटेंड करायचा आहे आणि ते प्रशिक्षण असणार आहे, तुम्हाला सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. तुम्ही काय करायचं, स्वखर्चाने तिथे यायचंय, तिथं राहण्याची खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था कंपनीच्या खर्चाने होणार आहे, फक्त येणं जाणं तुम्ही स्वखर्चाने करायचं. मग एक चार मित्र होते आणि मग चार मित्र काय केले, एक गाडी केली आणि एका गाडीमधून ते गोव्याला जात होते. मग जाताना एक मित्र म्हणाला, हे बघ, आता मीटिंग तर चालू होणार आहे 11 वाजता, आपण काय करूया, जरा जाऊया त्या किनाऱ्यापाशी जाऊया, किनाऱ्यावरती बीचवरती थोडंसं एन्जॉय करूया, इकडे तिकडे फिरूया, खाऊया पिऊया, आनंद करूया आणि निवांत 1-2 वाजता जाऊया, दुपारच्या लंचला जाऊया. मग दुसरा म्हणाला, अरे नाही नाही, महत्वाचं प्रशिक्षण आहे आणि आपण ते सेमिनार अटेंड केलं पाहिजे, बॉसला समजत काय होईल. ते म्हणायचं, बघ काही नाही, आपण सांगायचं बॉसला आम्ही रस्त्यात येत होतो, आमची गाडी पंक्चर झाली आणि मी वेळेवरतीच होतो, पण थोडंसं आम्हाला अडचण झाली आणि म्हणून आम्हाला काही वेळेत येता आलं नाही, बॉस काय करणार नाही. मग तसं ते प्लॅनिंग करतात, सगळेजण ठरवतात की असं लबाडी बोलायचे आणि मग ते त्या सेमिनारमध्ये जातात. बॉस समोरच असतो, बॉस म्हणतो किती वाजलेत, अर्ध सत्र तर संपलेलं आहे, 2 वाजलेले आहेत. मग ते म्हणतात सर सॉरी, आम्ही वेळेवरती निघलो, पण अचानक आमची गाडी पंक्चर झाली आणि पंक्चर काढायला आमच्याकडे काही साधन नव्हते, त्याच्यामध्ये 2-3 तास आमचे गेलेले आहेत. मग बॉस म्हणतो ओके नो प्रॉब्लेम, बसा. मग ते सगळेजण हसतात, अरे वा, बॉसला आम्ही सगळे लगेच उल्लू बनवलं आणि बॉसला ते म्हणजे समजलं पण नाही की आम्ही खोटं बोलत आहे. मग बॉस म्हटले ठीक आहे बसा. ते दुसरं देखील सत्र होते आणि सत्र संपल्यानंतर मग बॉस सगळ्यांना बाहेर घालवतो. सत्र संपल्यानंतर त्या चौघांना तिथं बसवतो आणि चौघांच्या हातात एक एक कागद देतो आणि त्या चौघांना 4 कोपऱ्यामध्ये बसवतो हॉलच्या आणि म्हणतो ठीक आहे, तुम्ही उशीर झाल्याचं कारण मला सांगितलं, तुमची गाडी पंक्चर झाली होती. आता एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्या शीटवरती लिहायचं एका मिनिटामध्ये आणि तो कागद माझ्याकडे द्यायचा. तुमच्या गाडीचा कोणता टायर पंक्चर झाला होता? काय म्हटलं? तुमच्या गाडीचा कोणता टायर पंक्चर? त्यांनी तर ठरवलं होतं काय सांगायचं, तर त्यांनी काय ठरवलं फक्त की आम्ही लबाड बोलायचं पंक्चर. मग एकाने लिहिला पुढचा एक उजवीकडचा टायर, एकाने लिहिला डावा टायर किंवा एकाने लिहिला पाठीमागचा टायर. म्हणजे त्यांचं जरी त्यांनी एकमत केलं होतं खोटं बोलायचं, परंतु ते शेवटी काय झालेलं डायजेस्ट झालं नाही. बऱ्याच वेळा जगामध्ये लोक खोटं बोलून काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न करतात, पण हनन्या आणि सफीराचं उदाहरण आपल्या पुढे आहे की देवासमोर आपण खोटं बोलू शकत नाही. गणनाचं पुस्तक सांगतंय की तुमचं पाप तुम्हाला शोधून काढणार आहे.